नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ बघणार आहोत. बनवायला घेऊया. मटकी घेतलेली आहे, बनवायला घेऊ. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन माप तेल टाकून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा फ्राय करून घेऊया. तर यामध्येच तेलात आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा. कांदा फ्राय होत आला की आपण कढीपत्ता टाकून घेऊ आणि आले लसणाची पेस्ट. ठेचा घेतलेला वाटून यामध्ये लसूण आणि मीठ घालून वाटलेला आहे. हा हिरवी मिरचीचा ठेचा आहे, कच्च्या मिरच्याचा वाटलेला. एक टोमॅटो चिरलेला आहे बारीक, ते पण टाकून घेऊ. धने पावडर टाकून घेऊ अर्धा चमचा आणि छोटा चमचा हळद. थोडंसं पाणी टाकून घेऊ, एक दोन चमचे, आणि शिजवून घेऊ. तर आता यामध्ये आपण उसळ टाकून घेऊया. तर हे सर्व फिरवून घेऊया. कोथिंबीर टाकू बारीक चिरलेली.
आता यामध्ये थोडंसं एक अर्धा फुलपात्रभर पाणी ओतू. इतकंसंच पाणी घेतलेलं आहे, थोडंसंच. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही तिखट मीठ वापरू शकताय. तर यावरती झाकण लावून घेऊ. एक सात ते आठ मिनिट आपण गॅसवरच ठेवून देऊया. सात ते आठ मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघू. तरी ते आपलं पाणी पण आटत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि जास्त गाळ शिजवायचं नाही आपल्याला, उसळ अर्धी कच्ची शिजवून घ्यायची आहे, म्हणजे छान लागते. सर्व पाणी आटलेलं आहे. तर इथे मस्तपैकी आपली उसळ मटकीची तयार झालेली आहे, मटकी उसळ. गॅस बंद करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, बनवून बघा. धन्यवाद.